महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांचे निकाल घोषित झाले आहेत आणि असं असताना बीडसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धक्कादायक कौल बघायला मिळत आहे. राज्यात भाजपसह एकूणच महायुतीला त्या ठिकाणी प्रचंड असं यश मिळालं आहे आणि असं असताना बीड जिल्ह्यामध्ये मात्र सर्वाधिक चर्चेला गेलेला मतदारसंघ म्हणून ज्या आष्टी मतदारसंघाला ओळखलं जातं त्या आष्टी मतदारसंघावर Suresh dhas यांनी एक हाती वर्चस्व निर्माण केलं आहे. Suresh dhas यांनी तब्बल 1,38,000 इतकी मतं घेत त्या ठिकाणी यश मिळवलं आहे. त्यांना जवळपास 77,000 इतक्या मताचं लीड मिळालं आहे. Suresh dhas यांचे प्रतिस्पर्धी असलेले मेहबूब शेख यांना तब्बल 52,000 इतकी मते मिळाली असून ते देखील त्या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकावर आहेत. तर दुसऱ्या क्रमांकावर भीमराव धोंडे असून त्यांना 60,000 इतकी मते मिळाली आहेत. अर्थात भीमराव धोंडे हे अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात होते आणि असं असताना राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बाळासाहेब आजबे यांना मात्र या ठिकाणी केवळ 21,000 इतकीच मते मिळाली आहेत. Suresh dhas यांनी प्रचाराच्या दरम्यान आपल्या भाषणामध्ये बाळासाहेब आजबे हे 4 नंबरला राहतील अशा प्रकारचा अंदाज व्यक्त केला. अर्थात त्यांचा हा अंदाज खरा होत असताना आपल्याला बघायला मिळत आहे. Suresh dhas यांच्या विरोधात मेहबूब शेख हे प्रतिस्पर्धी उमेदवार असताना त्यांची खरी लढत ही अपक्ष असलेल्या भीमराव धोंडे यांच्यासोबत झाली. परंतु Suresh dhas यांना मात्र भीमराव धोंडे यांच्यासह मेहबूब शेख व बाळासाहेब आजबे यांना त्या ठिकाणी Suresh dhas पुरून उरल्याचं बघायला मिळत आहे. Suresh dhas यांना मिळालेले मतदान हे भीमराव धोंडे, मेहबूब शेख व बाळासाहेब आजबे यांच्या एकत्रित मताइतकंच असल्याचं बघायला मिळत आहे. अर्थात यावरून Suresh dhas यांची या मतदारसंघावर किती पकड आहे याची प्रचिती येते. सुरुवातीला या मतदारसंघात उमेदवार कोण असणार याची चर्चा जास्त झाल्याचे बघायला मिळाले, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी आपला कौल Suresh dhas यांच्या बाजूने देत त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी मिळवून दिली. तर अजित पवार यांनी देखील आपला हट्ट न सोडता बाळासाहेब आजबे यांना या ठिकाणी एबी फॉर्म मिळवून दिला. परंतु अंतिमतः जे चित्र त्या ठिकाणी समोर आले ते अर्थातच बीडसह संपूर्ण महाराष्ट्रासमोर आहे. मतदान पार पडण्यापूर्वी किंवा मतदानाच्या नंतर Suresh dhas यांच्याऐवजी आष्टीमधून भीमराव धोंडे आघाडीवर राहतील अशा प्रकारचा अंदाज व्यक्त केला जात होता. परंतु या सर्वांचा अंदाज चुकवत धस यांनी विजयाचा त्या ठिकाणी चौकार मारल्याचे बघायला मिळाले. Suresh dhas यांच्या विजयाची कारणे लक्षात घेता त्यांचा असलेला मतदारसंघातील दांडगा जनसंपर्क व त्यांची जनसामान्यांसाठी धावून जाण्याची त्यांची असलेली वृत्ती या गोष्टी प्रामुख्याने समोर येतात. याशिवाय आष्टी या मतदारसंघात गोपीनाथ मुंडे यांना मानणारा मोठा वर्ग असल्यामुळे आणि त्या एकूण त्या सबंध वर्गाचं हे मतदान Suresh dhas यांना मिळाले जे त्या ठिकाणी दिसून आले. खरं तर Suresh dhas यांनी अत्यंत कठीण असलेला विजय अत्यंत खुबीने आपल्याकडे वळवल्याचे बघायला मिळाले. Suresh dhas यांना या मतदारसंघाचा अनुभव असल्यामुळे व प्रत्येक गावोगावी त्यांची कार्यकर्त्यांची फळी असल्यामुळेच त्यांना प्रत्येक बूथवर त्या ठिकाणी मताधिक्य मिळाल्याचे बघायला मिळत आहे. एकूणच आष्टी हा मतदारसंघ सर्वात मोठा असल्यामुळे या मतदारसंघावर प्रभुत्व निर्माण करणं हे देखील तुलनेला अवघड मानलं जातं, परंतु हे काम देखील Suresh dhas यांनी लीलया पार पाडले आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बाळासाहेब आजबे जितकं जास्त मतदान घेतील तितकं Suresh dhas यांना धक्का बसेल अशाही प्रकारच्या शक्यता बोलल्या जात होत्या. याशिवाय मराठा मतांचे विभाजन होऊन मेहबूब शेख व बाळासाहेब आजबे यांच्या मतांचा त्या ठिकाणी फटका या ठिकाणी Suresh dhas यांना बसेल अशाही शक्यता बोलल्या जात होत्या. परंतु या सर्व शक्यतांना फाटा देत Suresh dhas यांनी एक हाती वर्चस्व करत त्या ठिकाणी विजय मिळवलेला आहे. Suresh dhas यांच्या या विजयाबद्दल तुम्हाला काय वाटते हे कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या insight marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.